नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉसपट्टी तयार करण्याच्या दोन पद्धती पाहणार आहे. एक म्हणजे आपण कॉटनचा जेव्हा कपडा वापरतो, म्हणजे कॉटनचं ब्लाऊज असतं, काटापदराचं ब्लाऊज असतं, तेव्हा तुम्ही पहिली पद्धत वापरू शकता. पण जेव्हा सुळसुळीत एकदम कपडा असतो त्यावेळेस पहा आपल्याला क्रॉसपट्टी जोडताना खूप प्रॉब्लेम येतो, घोळ येतो, फुगा आल्यासारखं होतं, व्यवस्थित बसत नाही. परत क्रॉसपट्टी जी आहे ती तिरकी झाल्यामुळे काय होतं, सुरळीत पडल्यासारखी होते. तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिल्यांदा आपण जी क्रॉसपट्टी तयार करत आहे त्यामध्ये मी अस्तरची एकच क्रॉसपट्टी वापरलेली आहे पहा, आणि ती काय केलेली आहे मी तुम्ही इथे पाहू शकता. जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि सरळ बाजूवरती अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती ठेवलेली आहे. आता इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून इथे शिलाई देऊन घेत आहे. म्हणजे पहा अशा पद्धतीने तुम्ही सर्वजणी ही क्रॉसपट्टी तयार करत असणार आहे. पण जेव्हा सुळसुळीत कपडा येतो त्यावेळेस कसं कटिंग करायचं, कसं शिवायचं हे सुद्धा मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आता इथे मार्जिन जे आहे ते तिथेच ठेवून त्या साईडला पहा अस्तरची क्रॉसपट्टी मी पलटवून घेतली आणि अशा पद्धतीने दाबटीप द्यायची आहे. एकदम कडेला तुम्ही दाबटीप द्या आणि अस्तरच्या बाजूला आतलं जे मार्जिन आहे आपण अर्धा इंचाचं ठेवलेलं ते झालं पाहिजे पहा, मेन फॅब्रिकडे नाही. तर अस्तरच्या बाजूने झाल्यानंतर पहा अशा पद्धतीने ही अस्तरची क्रॉसपट्टी आपल्याला उलट्या दिशेला आतल्या बाजूला जी आहे ती फोल्ड करायची आहे आणि राहिलेला कपडा जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे पहा इथे कट करून काढायचा आहे. ही झाली आपली पहिली पद्धत क्रॉसपट्टी तयार करण्याची. तुम्ही सर्वच जणी ही पद्धत वापरत असाल. आता पहा अशा पद्धतीने ही आपली परफेक्ट फिनिशिंगसहित क्रॉसपट्टी तयार झाली. आता दुसरी पद्धत कशी तयार करायची हे आपण पाहूया. तर इथे पहा हे जे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर आहे, तर मी मेन फॅब्रिकच्या काय केलेल्या आहे दोन क्रॉसपट्टी काढलेल्या आहेत आणि अस्तरच्या पहा इथे मी 4 क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत. सुळसुळीत जेव्हा कपडा असतो ब्लाऊजचा त्यावेळेस अशा पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करून बघा, अजिबात तुमची क्रॉसपट्टी कुठेही घोळ वगैरे येणार नाही, परफेक्ट अशी फिनिशिंगसहित तयार होते. आता यातल्या दोन क्रॉसपट्ट्या मी पहा एका बाजूला आणि दुसऱ्या दोन क्रॉसपट्ट्या दुसऱ्या साईडला, म्हणजे दोन्हीकडे आपल्या ह्या तयार होतील. तर पहा, 4 क्रॉसपट्टी आपल्याला घ्यायची आहेत. त्यासाठी आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा आणायला लागला तरी चालेल, परंतु 4 क्रॉसपट्ट्या आपल्याला यामध्ये काढायच्या आहेत. तर इथे पहा, ही जी एक क्रॉसपट्टी आहे ती मी दुसऱ्या बाजूला ठेवणार आहे, मेन फॅब्रिकमध्ये येणार आहे. वरती अस्तरची क्रॉसपट्टी, मध्ये मेन फॅब्रिकची आणि परत अस्तरची, अशा पद्धतीने आपल्याला इथे ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर काय होतं, अशा पद्धतीने जोडल्यामुळे एकदम परफेक्ट असं फिनिशिंग येतं आणि दिसायलाही एकदम सुंदर असा ब्लाऊज दिसतो. मी शक्यतो याच पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करते, म्हणजे फिनिशिंग ब्लाऊजला खूप छान येतं. तर इथे अर्धा इंच जसं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं असतं त्याच पद्धतीने इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही क्रॉसपट्टी आपण जोडून घ्यायची आहे. तिन्हीही पार्ट जे आहेत ते पहा एकमेकावर ठेवायचे आणि जोडून घ्यायचं आहे. जोडली आता या इथे पहा, आता काय करायचं आहे, एक क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला फोल्ड करायची आहे. फोल्ड म्हणजे दापटीप द्यायची आहे त्याच्यावरती. पहा, ही एक मी जी क्रॉसपट्टी आहे ती या पद्धतीने केली आणि यावरती दापटीप देऊन घेऊया. आता इथे पहा, मेन फॅब्रिकचा उलटा कपडा सरळ कपडा हे तुम्हाला समजलं पाहिजे. सरळ बाजूवरती जी आपली अस्तरची क्रॉसपट्टी असते ती क्रॉसपट्टी अशा पद्धतीने आपल्याला पलटी मारून दापटीप द्यायची आहे आणि इथे ही दुसरी जी क्रॉसपट्टी आहे ती जोडून घ्यायची मेन फॅब्रिकसोबत. याने काय होतं, कुठेही घोळ आल्यासारखा होत नाही, एकदम परफेक्ट अशी बसते. आता राहिलेला कपडा जो आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. घेतानाच मेन फॅब्रिकचा थोडा कपडा तुम्ही एक्स्ट्रा घ्या, कारण जर सुळसुळीत कपडा असेल तर प्रॉब्लेम येतो. आता हा माझा जो कपडा आहे तो कॉटनचा आहे, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम आलेला नाही. तरीही मी तुम्हाला क्रॉसपट्टी तयार कशी करायची हे दाखवलेलं आहे. तर पहा, हे असं फोल्ड करायचं या पद्धतीने. पहा, हे फोल्ड करायची, एकदम सुंदर अशी क्रॉसपट्टी आपली तयार होते. मी प्रत्येक ब्लाऊजला याच पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करते, जेणेकरून परफेक्ट फिनिशिंग दिसायला हवं ब्लाऊजमध्ये.
ब्लाऊजमध्ये फिनिशिंग जर असेल तरच पहा ब्लाऊज छान दिसतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे दोन पद्धती जी आहेत ती सांगितलेली आहे. पहिली पद्धतमध्ये मी एकच क्रॉस पट्टी अस्तरची वापरलेली आहे आणि या इथे दोन अस्तरच्या क्रॉसपट्ट्या वापरलेल्या आहेत. शक्यतो ही दुसरी पद्धत आहे ती तुम्ही वापरत जा, एकदम परफेक्ट असं ब्लाऊज आपल्याला तयार होतं. म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर यामध्ये तुम्हाला कोणती पद्धत आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.